सप्रेम जय लहूजी सगळ्यांना. सातारा जिल्हा मातंग समाज आयोजित सकल मातंग समाजाच्या वतीनं उद्या सातारा जिल्हा सर्व मातंग समाजाच्या सहकार्यातून मातंग समाज मेळावा आणि महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे निवडणूक सदस्य आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा नागरी सत्कार सोहळा सातारा या शहरामध्ये संपन्न होतो आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सकाळी अकरा वाजता हा सत्कार सोहळा संपन्न होतो आहे. मी सर्व मातंग समाजातील सर्वांनाच या माध्यमाद्वारे आवाहन करतो की आपण सगळ्यांनी एक समाजाचा घटक म्हणून समाजाचं एक देणं लागतो की आपल्या समाजाला आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली. या पंच्याहत्तर वर्षामध्ये कधीही आपल्याला राज्यसभेवर सदस्यपद मिळालं नाही, राज्यसभेचा खासदार कधी मातंग समाजात झाला नाही, विधान परिषद आमदार कधी मातंग समाजात झाला नाही. पण माननीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांच्या रूपानं आज पंच्याहत्तर वर्षानंतर मातंग समाजाला एक संधी मिळते. त्या संधीचं सोनं म्हणून उद्या आपण सगळ्यांनी सकाळी अकरा वाजता माननीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा नागरी सत्कार करून त्या संधीचं खऱ्या अर्थानं आपण सोनं करूया आणि आपले सर्वच प्रश्न, आपले आर्थिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, सांस्कृतिक प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न अमितजी गोरखे साहेबांच्या रूपानं सभागृहात आपण तिथं पोचवूया आणि समाजाला न्याय मिळवूया. या उद्देशानं आपण सर्वच समाजाचा घटक म्हणून आपण सगळ्यांनी उद्या अकरा वाजता सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सकल मातंग समाज सातारा जिल्हा यांच्या वतीनं मातंग समाज मेळावा आणि विधान परिषदेचे आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा नागरी सत्कार सोहळा संपन्न होतोय. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी, आपलं सर्वांचं योगदान असावं याचं.